बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि सुरुवातीलाच मोठी बातमी, राज्यात पावसाचा कहर सुरू आहे. याचा फटका दोन जिल्ह्यांना बसतोय. एकीकडे मुसळधार पावसामुळे पुण्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे, तो कोल्हापूरला महापुराचा धोका निर्माण झालाय. पुण्यामध्ये खडकवासला आणि पवना धरणातनं विसर्ग सुरू झालाय, त्यामुळे मुठा नदीनं पात्र सोडलंय. रात्री एकाएकी पाणी आल्यानं अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय, गाड्या पाण्यात बुडल्यात. पुणेकरांची अख्खी रात्र पाण्यातच गेली आहे. संसार सांभाळण्याची धडपड एकीकडे सुरू असलेली पाहायला मिळाली आहे, तर दुसरीकडे कोल्हापुरातही धाकधूक वाढली आहे. राधानगरी धरण अठ्ठ्याण्णव टक्के भरलंय, धरणाचे तीन दरवाजे उघडले, त्यामुळे पंचगंगा नदीला पूर येण्याची शक्यता आहे. दोन्ही जिल्ह्यात परिस्थिती बिकट आहे. तर सध्या पुणे आणि कोल्हापूर दोन्ही ठिकाणी जोरदार पावसाचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसतोय. अनेक सोसायट्यांमध्ये, गल्ली बोळांमध्ये पाणी शिरलंय आणि याचा फटका जो आहे तो सोसायटीतली वाहनं इथले स्थानिक यांना बसलाय. वाहनाच्या वाहनं बुडतील इतकं पाणी आहे. पुण्यामध्ये पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे, तर कोल्हापुरात महापूरजन्य स्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यातच रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. पावसाचा हा रेड अलर्ट म्हणजेच मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पुण्यात, कोल्हापुरात, सातारा, सांगली परिसरात पडेल असं सांगण्यात आलेलं आहे. एकूण पश्चिम महाराष्ट्रालाच रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे त्याचा फटका हा सर्वसामान्य नागरिकांना बसण्यास सुरुवात झाली आहे. पुण्यात ठिकठिकाणी इतका जोरदार पाऊस झालाय की सोसायट्यांमधनं पाणी शिरलंय आणि गाड्या अक्षरशः बुडलेल्या पाहायला मिळत आहेत. दुचाकी बुडलेल्या आहेत, चार चाकी सुद्धा अक्षरशः तरंगतील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे जे लोक तळघरात राहत आहेत किंवा जे लोक पहिल्याच मजल्यावरती आहेत अशा लोकांना मात्र हलवलं गेलेलं आहे. अनेकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. तर कोल्हापुरात सुद्धा शेतीयोग्य जमीन जी आहे ती पूर्णपणे खरडली गेली आहे, कारण पावसाचा जोर इतका आहे जबरदस्त आणि पंचगंगेचा जोर मोठा असल्यामुळे अनेक नदीजवळच्या जमिनी ज्या आहेत त्या अक्षरशः खरडल्या गेल्यात आणि म्हणूनच या भागातल्या शेतकऱ्यांनी आसपासच्या गावांमध्ये राहणाऱ्या लोकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. गुरंढोरं सुद्धा बाहेर काढण्यात आली आहे. सगळ्यात आधी पुण्यातली परिस्थिती जाणून घेऊयात. प्रतीक्षा पारखी आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. प्रतीक्षा, सध्या तू कुठे आहेस आणि काय तिथली स्थिती? तर प्रतीक्षापर्यंत आपला आवाज पोहोचत नाहीये, मात्र आपण बघतोय कशा पद्धतीनं पुण्यामधली ही पूरस्थिती निर्माण झालेली आहे. पुण्यात मुसळधार पाऊस आहे, मात्र पावसामुळे जमा झालेलं हे पाणी पाणी नाहीये, तर खडकवासला धरणातनं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय आणि त्यानंतर
एनडीआरएफच्या टीम कडून या लोकांना आता बाहेर काढलं जात आहे. अनेक सोसायट्यांमध्ये लोक सापडलेली आहेत. एनडीआरएफ ची टीम जर तुम्ही बघू शकत असाल तर आता राधाकृष्ण विहार सिंहगड रस्त्यावरील ही सोसायटी आहे, इथं काही लोक अडकून पडलेली आहेत. या लोकांना काढण्यासाठी एनडीआरएफ ची आणि पीएमआरडी ची ही बोट तिथे पोहोचलेली आहे आणि बोटीतून लोकांना काढण्याचा जो प्रयत्न चालू आहे. एकूणच इथल्या सगळ्या सोसायट्यांमध्ये पाणी भरलेलं आहे. नदीच्या काठी ही सगळी सोसायटी आहे आणि या सोसायट्यांमध्ये पाणी भरलेलं आहे. मुठा नदी जी आहे ती दुथडी भरून वाहत आहे आणि या नदीमुळे या नदीलगतच्या या घरांमध्ये, सोसायट्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि इथेच आता पीएमआरडी ची जी बोट आहे ती लोकांसाठी बचाव कार्य करत आहे. एकूणच सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून साठ हजार क्युसेक पेक्षा जास्त पाणी सोडण्यात आलं होतं आणि त्यामुळेच आता लोक जिथे अडकून पडलेली आहेत त्या सोसायट्यांमध्ये, सिंहगड रस्त्यालगत एकता नगरमध्ये ही सगळी सोसायटी आहे, तिथे या ही लोक अडकून पडलेली आहेत. या लोकांना काढण्याचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. अग्निशामक दल असो किंवा पीएमआरडी असो, एनडीआरएफ असो, यांच्या टीम इथे पोहोचलेल्या आहेत, त्यांच्या बोटी इथे पोहोचलेल्या आहेत आणि जिची लोक इथे अडकलेली आहेत त्यांना काढण्याचा पूर्ण प्रयत्न इथे युद्ध पातळीवर सुरू आहे. प्रज्ञा.
अगदी मात्र आपण बघतोय प्रतीक्षा, या पद्धतीनं लोकांना बाहेर काढलं जातंय. अतिशय महत्त्वाची आणि काळाची गरज लक्षात घेऊन पाणी वाढेल हा अंदाज घेता या लोकांना बाहेर काढलं जातंय. आपण प्रतीक्षा तुझ्या सोबत राहणारच आहोत, मात्र रेवतीकडे सुद्धा जाणार आहोत. रेवती, सध्या तू कुठे उभी आहेस आणि तिथली काय सध्याची पावसाची स्थिती?
बरोबर प्रज्ञा, आपण जसं बघत आहोत की पुण्यात गेल्या काही तासांपासून पावसाचा जोर वाढलेला आहे आणि त्यामुळेच खडकवासला धरणातील विसर्ग हा साठ हजार क्युसेक पेक्षाही जास्त करण्यात आलेला आहे. आपण आता पुण्यातील सिंहगड रोड परिसरात आहे, जिकडे एनडीआरएफ ची टीम, पुणे पोलीस प्रशासन आणि पुणे अग्निशमन दल हे दाखल झालेलं आहे आणि ते रेस्क्यूचं कार्य त्यांचं चालू आहे. आत्ताच एक बोट तिकडनं गेलेली आहे आणि तिकडे आणि तिकडे काही लोकांना रेस्क्यूही करण्यात आलेला आहे. आता पुढील कार्य चालू आहे आणि गुडघ्याच्या वरपर्यंत पाणी हे गेलेलं आहे. आता जर पाऊस हा असाच राहिला तर पाऊस हा जर असाच राहिला तर अजूनही पाण्याचा विसर्ग होण्याची शक्यता आहे. या कारणास्तव आज शाळांना सुट्टी देखील दिलेली आहे आणि I S Divsekar पुण्याचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा ही नोटीस जाहीर केलेली आहे की आज शासकीय कर्मचाऱ्यांना एक दिवसाची सुट्टी देण्यात येईल आणि जे फक्त आवश्यकते अति आवश्यकतेच्या ह्याच्यात येतात त्यांनाच फक्त सुट्टी सुट्टीसाठी मनाई केली गेलेली आहे. प्रज्ञा,
नक्कीच, मात्र आपण बघतोय रेवती, संपूर्ण परिसरामध्ये पाणी भरलेलं आहे, पाणी साचलेलं आहे. पाण्याचा निचरा होणं खरं तर इथे गरजेचं आहे. कोणते अधिकारी किंवा कोणते लोक तिथे जमलेले आहेत? एनडीआरएफचे काही लोक आहेत का? काय स्वरूपाची माहिती ते देत आहेत?
एनडीआरएफ ची टीम इथे दाखल झालेली आहे आणि हे जे लोक आपण इकडे सगळे बघत आहोत हे सोसायटी मधले लोक आहेत आणि इथे स्थानिक प्रशासनातील लोक सुद्धा दाखल झालेली आहेत.
बरं रेवती, या लोकांना विचाराल कधीपासून पाणी भरायला सुरुवात झाली आणि कधीपासून तुम्हाला मदत जी आहे ती सुरू झाली आहे, काय नेमकं म्हणणं आहे त्यांचं?
ही परिस्थिती आपण इथे बघू शकतो की इकडे काही जे लोक अडकलेले होते ते इथे बऱ्याच वेळपासून आहेत आणि एनडीआरएफ ची टीम आता त्यांच्या मदतीला पोहोचलेली आहेत. सर, किती वेळ झाला पाणी इकडे आहे आणि आता कधीपासून मदतीचं हे आलेलं आहे तुम्हाला?
सकाळी मॉर्निंग पासून सेव्हन थर्टी पासून जोरात पाऊस असल्यामुळे अचानक पाण्याची वाढ झाली, सगळ्यांची खूप धावपळ झाली इथे. आणि त्यानंतर ना बऱ्यापैकी खूप सारं माझं सहकार्य भेटल्यामुळे थोडं पाणी ओसरलं आहे. बरीचशी लोक पण इथून शिफ्ट झालेली आहेत. तर बाकी परत एकदा पाणी नाही सोडलं पाहिजे किंवा पाऊस थोडा थांबला पाहिजे, एवढीच अपेक्षा.
तुम्हाला सतर्कतेच्या अगोदर तुम्हाला ह्याच्याबद्दल सतर्क केलं गेलं होतं का आणि काय
नाही नाही
अगोदर काहीच नाही.
सिक्युरिटी मेजर?
नाही नाही काही हे सोसायटी मेंबर्सनी केलेलं आहे.
इथं जे काय काम केलेलं आहे, आता जे काय काम झालेलं आहे ते फक्त आणि फक्त इथल्या मंडळाच्या कार्यकर्त्यांमुळे झालेलं आहे.
मंडळ
प्रशासन जे आहे, प्रशासन सगळं झाल्यानंतर जागा होऊन त्यांनी न्यूजला जेव्हा बातम्या आल्या त्याच्यानंतर प्रशासन इथं आमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे.
एनडीआरएफ ची टीम किती वाजता दाखल झाली इथे?
एनडीआरएफची टीम साधारणतः साडेनऊ ते साडेनऊ पावणे दहाच्या पावणे दहाच्या दरम्यान इथं आलेली आहे.
हे साडेनऊ पावणे वाजता NDTV वाली पहिला
त्याच्या अगोदर सकाळी सात वाजल्यापासून आम्ही मंडळाचे कार्यकर्ते सगळ्या लोकांना मदत करतोय आणि इतके सोसायटीची जेवढे काही मंडळी आहेत त्या मुलांनी सहकार्य केल्यामुळे आज हे संघटना सगळी हे झाली
सात वाजल्यापासून सोसायटीच्याच सगळ्यांनी
रेवती, त्यांना विचारा इथे पाणी का साचायला सुरुवात झाली आहे?
आणि लोक बचावली गेली, नाही तर अनर्थ झाला असता.
गेल्या वेळेला पहिल्यांदा असं पाणी साचलं होतं की पहिल्यांदाच पाणी साचलंय?
एवढं पाणी वाढणारे लोकांनी काळजी घ्यावी अशी इथून सूचना दिली असती तर बऱ्याच काही गोष्टी, बरंच नुकसान वाचलं असतं.
सूचना दिल्या.
पण अशी कोणी नाही. आता तुम्ही बघताय सगळ्या गाड्यांचं नुकसान झालंय.
कमीत कमी सोसायटीमध्ये अडीचशे ते तीनशे टू व्हीलर आणि अजून एक शंभर एक गाड्या फोर व्हीलर अशा गाड्या आहेत की त्या गाड्या पार्किंग मध्ये आता या
पार्किंग मध्ये पाण्यात आहे.
हे पाणी खडकवासला धरणातून विसर्ग केल्यामुळे इकडे शिरलेलं आहे, त्याच्याबद्दल सुरक्षा काही
सगळ्या पावसामध्ये अडकल्या. बरोबर. आम्हाला कोणीही इंटिमेशन दिले नाही, आम्हाला कोणी इन्फॉर्मेशन दिले नाही, आम्हाला कोणी सतर्क पण केलं नाही.
एक गोष्ट, पहिली गोष्ट अशी.
लोकांनी सतर्क केलं केलं का रस्त्यावरती केलं नारायणपेठेमध्ये, पण जी लोक नदी किनारी राहणारे आहेत त्या लोकांकरता प्रशासनाने इन्व्हॉल्व एक आम्हाला सतर्क करायला पाहिजे होतं. ते सतर्क कोणी केलं नसल्यामुळे आमच्यावरती आज मोठी जीवितहानी वाचलेली आहे. तरी सुद्धा आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आम्ही बाहेर पडून सगळ्या सगळ्यांना बाहेर काढतोय. पण ज्या लोकांची परिस्थिती नाहीये, ज्या लोकांचं टू व्हीलरवरती जीवन अवलंबून आहे, त्या सगळ्यांच्या गाड्या पाण्यामध्ये आहेत. ती लोक कशी त्यांच्या कुठं कामाला जातील?
आणि इकडनं काही मुलं शाळेत गेली होती का आणि ती परत आले?
ती परत आलीच नाही अजून मुलं घरी, शाळेतून परत आलीच नाही मुलं, अजून परत आली नाही.
कुठल्या शाळेत गेलेले आणि त्यांच्याकडनं काही
आता शाळेमध्ये गेली लोक, सकाळी सात वाजता मुलं गेली तेव्हा पाणी कमी होतं. नंतरच्या पाण्याचा विसर्ग वाढला, त्याच्यामुळे अशी परिस्थिती झाली की त्या पोरांना घरी आणून जरी ठेवलं गेलं, लाईट नाहीये, पाणी नाहीये, कम्युनिकेशन नाहीये, लोकांकडे सकाळचे येणारे दूध पण अजून आलं नाहीये. आता काही आमच्या सोसायटीच्या मंडळाच्या पोरांना सहकार्य करून सगळ्यांना आता चहा पाण्याची व्यवस्था केली गेली.
तुम्हाला शाळेकडनं काही नोटीस आली आहे की कधीपर्यंत मुलं परत येतील?
पहाटे नोटीस आली गेली होती, त्यानंतर ती रात्री कुणी बघितलीच नाही, कारण कम्युनिकेशन कोणाला मिळालं नाहीये. तेव्हा शाळेकडून कोणाला काही मिळालंच नाही.
एक तर लाईट गेलेले, एमएसईबीने लाईट बंद केलेले आहे, त्यामुळे मोबाईल मोबाईल जे आहेत ते सगळे डिस्चार्ज झालेले आहेत, त्यामुळे कम्युनिकेशनचं कुठलं साधन नाहीये.
डिस्चार्ज झाले सगळ्यांचे.
आणि दुसरी गोष्ट, अशी परिस्थिती सत्त्याण्णवला आली होती, त्याच्यानंतर आज येते. आणि ही जी गोष्ट आहे, इथला जो ब्रिज तयार करण्याचं अर्धवट काम झालेलं आहे, त्याच्या दोन्ही बाजूला खड्डे खणले, त्यामुळे हे पाणी आत शिरलेलं.
सगळं बरोबर आमच्याकडे पाण्याचा निघाला तो
एवढं एवढं पाणी आत सोसायटीत येत नाही.
कधीच येत नाही आमच्याकडे पाणी.
पन्नास हजार क्युसेस पाणी सोडलं, साठ हजार सोडलं तरी नाही. ज्यावेळेस ते ऐंशी हजार क्युसेसच्या वरती जातं त्यावेळेस पाणी आत येतं. पण हे त्या ब्रिजच्या कामामुळे हे सगळं झालेलं आहे आणि प्रशासन आता येऊन मदत करते, याच्या आधी
जसं जसं प्रज्ञा आपण बघू शकतो की इकडे प्रशासन प्रशासन इकडे काहीही सुरक्षा सुरक्षिततेच्या.
नक्कीच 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 स्थानिकांच्या अतिशय संतप्त प्रतिक्रिया समोर येत आहेत. तर मुलं अजूनही आलेली नाही आहेत, तर खरं तर शाळेतले विद्यार्थी अजून येणं बाकी आहे. आपण आता थेट तुमच्याकडनं माहिती घेणार आहोतच, पण थेट राहुल कुलकर्णी यांच्याकडेही जातोय. सध्या ते शिवाजीनगर परिसरात आहे असं कळतंय. राहुल, काय तुमच्या इथली परिस्थिती?
प्रश्न आहे की लोक काही जरी म्हणत असले तरी कालपासनं हे प्रशासनानेही सांगितलं होतं, I am डीने सांगितलं होतं, आता लोकांचा होणारा त्यांना झालेला त्रास आणि त्यांची वाढलेली चिंता ही खरीच आहे, कारण कालपासनं रेड अलर्ट होता आणि आता परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते, कारण जो रेड अलर्ट पुढच्या तीन चार तासासाठी दिलाय त्यामुळे पुन्हा एकदा पुण्यामध्ये पावसाला सुरुवात झाली आहे.
हो
ही दृश्य जी आहेत ना, तुम्ही पुण्यातल्या कुठल्याही रस्त्यावरती आज ही दृश्य तुम्हाला दिसत असतील की प्रचंड पाणी आहे. शिवाजीनगर असू द्या, स्वारगेट असू द्या, त्याचं मुख्य कारण असं आहे की मुठा नदीच्या परिसरामध्ये जी तीन धरणाची साखळी आहे तिथे गेल्या चोवीस तासामध्ये प्रचंड असा पाऊस झालाय. आणि मी पुणे शहरातली पण आकडेवारी प्रज्ञा घेतली, नऊ अशी ठिकाणं आहेत पुणे शहरातली, ती तुमचं शिवाजीनगर घ्या, तुमचं वडगाव शेरी घ्या, जिथे शंभर मिलीमीटर जी आपली नेहमीची ठरलेली पातळी असते अतिवृष्टीच्या गणकाची, एकशे एकोणसत्तर मिलीमीटर, दोनशे मिलीमीटर वगैरे पाऊस झालाय.
हम्म हो
आणि पुढच्या चार तासामध्ये जर अशीच परिस्थिती झाली तर पुण्याच्या रस्त्यावर आता जे ट्रॅफिक जाम तुम्हाला दिसतंय ते ट्रॅफिक जाम आणखी वाढेल. आता हे सदग्रस्त माझ्या बरोबर आहेत, यांचं नाव आहे दीपक. दीपक दीपकराव, तुम्ही ह्या खड्ड्यामध्ये किती जणांना पडताना वाचवलंय? कारण ही परिस्थिती पुण्यात सगळीकडे आहे.
मी सकाळी सहा वाजेपासून थांबलेले इथं.
सहा वाजल्यापासून
आता पण कमीत कमी सात आठ जण टू व्हीलरवाले पडले, दोन रिक्षा हा पडले तिथं, त्यांना उचलून येऊन साईडला घेतलं, पण लागले बिगलं काय नाही.
पडले. ही ही दृश्य बघा ना प्रज्ञा, ही स्वारगेट शिवाजीनगर परिसरातली
हा, उजव्या हाताला पूर्ण खड्डे तिथं, मोठे मोठे खड्डे झालेले आहेत.
हम्म
खड्डे पडलेले आहेत, तिथे तुम्ही नऊ जणांना वाचवलंय.
हो हो आणि दोन रिक्षावाले आता प- प- खड्ड्यात पलटी, हा पलटी झाली, त्यांना सरळ करून आता काढले जस्ट.
रिक्षा रिक्षा पलटी झाली.
रिक्षा रिक्षा
तर अशी जी स्थिती आहे ना प्रज्ञा, ती फक्त नदी पात्राच्या लगत असलेल्या भागामध्ये अशी नाहीये.
ते फोटो नाही काढले मी.
लोक असं म्हणतात की एकोणीसशे सत्त्याण्णव सालानंतर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. भिडे पूल तर ऑब्व्हियसली गेलाच आहे पाण्याखाली, ती जी मार्क एरिया असतो पुण्यातला.
हम्म
पण आणखी हे महत्वाचं आहे की एनडीआरएफच्या टीम जसं डिप्लॉय केल्या, जसं शाळांना सुट्टी दिली आहे, दिवसे साहेबांनी सांगितले की आज शासकीय कार्यालयांना सुद्धा सुट्टी आहे. पुढचे तीन चार तास महत्वाचे आहेत. लो लाईंग एरिया जो आहे, जिथे रेड झोन, जो रेड रेषा असते नदी पात्राची, त्या परिसरातल्या अनेक सोसायट्यामध्ये पाणी शिरलेलं आहे. पंधरा एक सोसायट्यामध्ये ते पाणी गेलेलं आहे आणि आता प्रशासन यंत्रणा जागी झालेली आहे. अर्थात काल काय करता आलं असतं त्याबद्दल नेहमीप्रमाणे पुन्हा चर्चा होतच राहील. महत्वाचं आहे ते पुढचे तीन चार तास. तर पुढच्या तीन चार तासामध्ये घाटमाथा, पुणे शहर सगळीकडे रेड अलर्ट आहे आणि फक्त पुण्यातच नाहीये तर तो पश्चिम महाराष्ट्रातल्या बहुतेक जिल्ह्यामध्ये परिस्थिती बिकट होऊ शकते. म्हणूनच प्रशासन म्हणतं आहे की तुम्ही घराच्या बाहेर आवश्यकता असेल तरच पडा. ही परिस्थिती याच्या आधी कधी बघितली होती भाऊ?
तर दोन वर्ष दोन वर्ष पहिले.
कुठल्या वर्षी? दोन वर्षापूर्वी अशी परिस्थिती ह्या भागात काही प्रमाणामध्ये निर्माण झाली होती. पण जो पाऊस पडतोय तो रेकॉर्ड ब्रेक आहे. नऊ ठिकाणी पुणे शहरामध्ये अतिवृष्टीचा रेकॉर्ड जो असतो आपल्या शंभर मिलीमीटरचा, ते पार करून पाऊस पडलेला आणि पाऊस सुरूच आहे, थांबत नाहीये.
हम्म अगदी अगदी हवामान विभाग खरं तर पुण्यात आहे आणि सगळी माहिती देतोय, मात्र तरीही शाळा सुद्धा सतर्क नव्हत्या, ही दुर्दैवी बाब आहे. अनेक ठिकाणी रस्ते खराब असल्यामुळे त्याचा फटका बसतोय, मात्र सोसायट्यांमधली जी मुलं शाळेत गेली आहेत ती अजून परत येऊ शकलेली नाहीयेत. कम्युनिकेशन होत नाहीये, कारण अर्थातच या भागातले फोनही बंद आहेत, इलेक्ट्रिसिटी सुद्धा बंद करण्यात आलेली आहे आणि सध्या ही परिस्थिती पुण्यातली आपण पाहतोय. या सगळ्या संदर्भातले अपडेट आपल्याला देत होते प्रतीक्षा पारखी, रेवती आणि राहुल कुलकर्णी स्वतः. आपल्या सर्वांचे आभार. पुण्यातल्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्याकडनं वेळोवेळी घेत राहूच.